एक मोठी बातमी प्राप्त झालेली आहे की सोमवारी ईद ए miladunnabi ची शासकीय सुट्टी रद्द करण्याचा सरकारने निर्णय घेतलेले आहेत. त्याऐवजी आता बुधवारी म्हणजे 18 सप्टेंबर रोजी सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. ईद ए miladunnabi म्हणजे पैगंबर जयंती हा मुस्लिम धर्मियांचा सण मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात. यावेळी जुलूस कार्यक्रमचे आयोजन करण्यात येते. मुंबई, पुणे, औरंगाबाद, नागपूर, मालेगाव, धुळे, लातूर इतर जिल्ह्यात पैगंबर जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढण्यात येत असतात. हा मिरवणूक 18 सप्टेंबर रोजी काढण्याचा निर्णय मुस्लिम समाजाचे लोकांनी घेतलेले आहेत. मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी हिंदूंचा सण असल्या कारणाने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन्ही समाजात शांतता आणि सामाजिक सलोखा कायम राहण्याकरिता या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेले आहे. याविषयी शासकीय परिपत्रही काढण्यात आलेले आहेत. इस्लामिक कॅलेंडरमध्ये ईद ए miladunnabi हा दिवस मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. याबाबत आमच्या पत्रकाराला माहिती मिळाल्यानुसार कॅलेंडरच्या तिसऱ्या महिन्यात रबिउल अव्वलमध्ये साजरा केला जाणारा हा उत्सव या ईदसारखा पवित्र मानले जात आहे. इस्लाममध्ये हा देखील अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव जमा होतात आणि जुलूस कार्यक्रमचे आयोजन केले जाते. 17 सप्टेंबर रोजी मंगळवारी गणेश विसर्जन केले जाणार आहे. या दिवशी मोठ्या प्रमाणात सार्वजनिक आणि घरगुती गणपती विसर्जन केले जाते. मोठ्या प्रमाणात लोक रस्त्यावर उतरलेले असतात. त्यामुळे वादविवाद होऊ नये म्हणून सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी ईद miladunnabi च्या शासकीय सुट्टीत बदल करण्यात आलेले आहेत. आता ही सुट्टी 18 सप्टेंबर रोजी जाहीर करण्यात आलेली आहे. Bureau report, ZAM ZAM news India.